जळगाव शहरात गणेश विसर्जनासाठी मोठी जय्यत तयारी करण्यात आली असून सतरा सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजेपासून मेहरुण तलाव येथील गणेश घाट येथे गणेश विसर्जन पार पडणार आहे.
भाजपचे गेले अनेक वर्ष काम करत असताना आता आपली या ठिकाणी घुसमट होत असल्याचं सांगत भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि माजी जामनेर तालुका अध्यक्ष भाजपाचे प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत राष्ट्रवादी शरद पवार गटात सहभागी होऊन जामनेर मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी दाखवली असल्याने मंत्री गिरीश महाजन यांना त्यांच्या जामनेर मतदारसंघात आता राष्ट्रवादी शरद पवार गटाने त्यांच्या एका कार्यकर्त्यानेच त्यांना राष्ट्रवादी शरद पवार पक्षातून
या ठिकाणी जळगाव महानगरपालिकेतर्फे बॅरिगेट लावण्यात आले असून सकाळी सात वाजेपासून घरगुती गणेश विसर्जनाला सुरुवात होणार असून सकाळी दहा वाजेपासून सतरा सप्टेंबर रोजी मानाच्या गणपती विसर्जन मिरवणुकीस सुरुवात होणार आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी म्हणून पोलिसांचा कडेकोट पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात येणार आहे. जळगाव शहरातील मेहरुण येथील गणेश घाट येथे आज दिनांक सोळा सप्टेंबर रोजी दुपारी पाच वाजता संपूर्ण जय्यत तयारी असून जळगाव महानगरपालिकेतर्फे ही तयारी करण्यात आली आहे.
गडाला लावण्यात यश मिळवले असून दिलीप खोडपे हे सध्या भारतीय जनता पार्टीचे कुठलेही पदाधिकारी नसून ते एकेकाळी मंत्री गिरीश महाजन यांच्या विजयासाठी धडपड करणारे खोडपे आज त्यांच्या विरोधात उभे राहण्याची चर्चा सोशल मीडियावर तसेच राजकीय क्षेत्रात आज दिनांक सोळा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता रंगली आहे. मधून बाहेर पडण्याचं कारण नेमकं काय आहे? गेल्या पस्तीस वर्षापासून तुम्ही जामनेर मतदारसंघामध्ये संपूर्ण काम करत होता, भाजपचे गिरीश महाजनांसोबत तुम्ही होतात, असं काय घडलं की तुम्ही राष्ट्रवादीच्या वाटेवर?
म्हणजे असं काय घडलं हा मी विचार करण्यापेक्षा तो भाजपवाल्यांनीच विचार करायला पाहिजे की असं काय घडतंय की मी बाजूला होतो. त्याचं कारण हे असं आहे की पहिल्यांदा भाजपमध्ये जे ध्येय धोरणं आणि नियम पाळले जात होते ते आता पाळले जात नाही. आणि आता सत्ता आल्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांची अपेक्षा वाढलेली की आपले कामं व्हावे. नामदार गिरीश भाऊ महाजन हे सत्तेतील वजनदार मंत्री, त्यांच्याकडून आपलं काम होईल अशी सगळ्यांना अपेक्षा असते. दुरून दुरून लोक कामासाठी येतात, परंतु त्यांचे कामं तर सोडा, त्यांची भेटसुद्धा होत नाही आणि ते नाराज होऊन जातात. हे माझ्या मनाला काही पटत नव्हतं. आणि दुसरा विषय असा होता की मी एवढा सिनियर कार्यकर्ता असताना, ज्येष्ठ कार्यकर्ता असताना मला आजपर्यंत सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी केलं जात होतं. परंतु मी मागच्या पंचवार्षिकला विधानसभेचा आमदारकीचा फॉर्म घेतल्यापासून मला त्याच्यामध्ये काही सहभागी केलं जात नाही आणि हे मला खटकायला लागलं आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला.
सर, या संदर्भात काही भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी आपल्याशी चर्चा केली का? कारण गेल्या पस्तीस वर्षापासून तुम्ही काम करतायत भाजपचं.
नाही, हो हो, पण आम्ही जामनेरच्या जिल्ह्याच्या बाहेर गेलोच नाही ना. आम्हाला वरिष्ठ फक्त आमचे नामदार गिरीश भाऊ महाजनच होते, दुसऱ्यांशी आमचा काही संपर्क आलाच नाही.
स सर, यामध्ये काही तुम्ही राष्ट्रवादीत जाता आहेत, नेमकं काही चर्चा झालीत का कोणाशी?
आमच्या तालुका आणि जिल्ह्याच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी त्यांच्याशी संपर्क केलेला आहे, चर्चा केलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही भाजपमधूनच एक उमेदवार आणतो, त्यांना आम्ही कन्व्हिन्स करतोय, तर त्यांना संधी द्या. त्यांनी संधी देण्याचं कबूल केलं, म्हणून मग ते माझ्यापर्यंत आले. तर तसं ते बोलणं झालेलं आहे.
अच्छा, तुम्ही उमेदवारी करणार
हो, करणार.
मंत्री गिरीश महाजनांविरुद्ध?
हो.